स्वागत आहे आपले वायबीडी अकॅडमी या युट्यूब वरती मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण वनरक्षक भरती विषयी एक महत्वाचं अपडेट आलेला आहे त्याच्याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत तर बघा मित्रांनो ऑफिशियल वेबसाईट मी इथे ओपन केले इथे आपल्याला काही सूचना दिलेल्या आहेत ज्या पण उमेदवारांच्या काही तक्रार असतील काही सूचना तुम्हाला पाहिजे असेल काही महत्वाची माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला एक हेल्पलाईन नंबर इथे दिलेला आहे त्यावरती तुम्ही संपर्क करू शकता त्यासोबत एक ईमेल आयडी दिलेला आहे यावरती तुम्ही संपर्क करू शकता तर यावरती आपण आपले जे पण प्रश्न होते ते विचारले होते हो तो हो तर त्या प्रश्नाची उत्तर आपल्याला इथे मिळालेली आहेत सर्वात महत्वाचाळीस टक्के की नाही तर तोच प्रश्न आहे तर बघा अशा प्रकारचे हे उत्तर मिळालेलं आहे जे तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता ज्या पण उमेदवारांना पंचेचाळीस टक्केपेक्षा जास्त गुण आहेत त्या सर्व उमेदवारांना शारीरिक चाचणी आणि पुढे जी पण कागदपत्र तपासणी होणार आहे त्यासाठी बोलवलं जाईल पंचेचाळीस टक्के म्हणजे चोपन्न गुण ठीक आहे चोपन्न गुण किंवा चोपन गुणपेक्षा जास्त ज्या पण विद्यार्थ्यांना गुण मिळाले असतील त्या सर्व विद्यार्थ्यांना शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणीसाठी इथं बोलवले जाईल आणि ते सर्व, सर्व उमेदवार पात्र आहेत असं देखील स्पष्टपणे सांगितलेलं आहे आणि त्यासोबत इथं आपल्याला बघा काय माहिती दिलेलं आहे वनरक्षक पदाचे लेखी परीक्षेची जी मेरिट लिस्ट आहे येत्या दोन ते तीन दिवसात आपल्याला वन विभागाची जी ऑफिशियल वेबसाईट आहे जी की मी तुम्हाला ओपन करून दाखवलेले त्यावरती आपल्याला बघण्यासाठी भेटेल आणि ज्या पण विद्यार्थ्यांचं कागदपत्र तपासणीमध्ये नाव येईल त्या होईल त्यांना पुढे शारीरिक चाचणी आणि त्यासोबत कागदपत्र तपासणीसाठी इथं आठ ते दहा दिवसामध्ये इथं बोलवलं जाईल मित्रांनो अशा प्रकारची इथं माहिती तुम्हाला बघण्यासाठी भेटून जाईल तर अजून तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही यावरती संपर्क करू शकता तुमचे जे पण प्रश्न असतील ते विचारू शकता यातील आपला हा सर्वात महत्वाचा प्रश्न होता की पंचेचाळीस टक्के गुण ज्या पण विद्यार्थ्यांना मिळालेले असतील म्हणजे चोपन मार्क किंवा चोपन पेक्षा मार्क जास्त असतील त्या विद्यार्थ्यांचा ग्राउंड होणार आहे की नाही तर स्पष्टपणे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला इथं त्यांच्याकडून इथं मिळालेलं आहे जे की तुम्ही स्क्रीनवरती बघितले ठीक आहे तर तुम्हाला जर चोपन्न मार्क किंवा चोपन्न मार्कापेक्षा चोपन मार्का जास्त गुण असतील तर तुम्ही देखील ता ग्राउंडची तयारी सुरू करू शकता बिगर पेसावाल्यांचं ग्राउंड येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये होणार आहे आता जे पण विद्यार्थी पेसामध्ये येतात त्यांचं जे ग्राउंड आहे जेव्हा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागेल त्यानंतर त्यांची ग्राउंडची तारीख तुम्हाला बघण्यासाठी भेटेल मात्र बिगर पेसावाले विद्यार्थ्यांचं ग्राउंड येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये होणार आहे तर त्यासाठी तुम्ही तुमची ग्राउंडची तयारी व्यवस्थित चालू ठेवा याविषयी तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्स मध्ये सांगायला विसरू नका हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक चॅनलला सबस्क्राईब करा जी मिली तिला क्लिक करा भेटूया पुढील लोडू मध्ये जय हिंद जय महाराष्ट्र